श्री स्वामी समर्थ. मी तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर स्वागत करते. आज रविवार आहे आणि आज आम्ही रामटेकला प्रभू श्रीरामांचं दर्शन करायला चाललो आहो. आज पाऊस नाही आहे, छान ऊन निघालेलं आहे, म्हणून आम्ही आज आता प्रभू श्रीरामाचं दर्शन करायला निघालो आहे. सर्वप्रथम इथं रामटेकमध्ये पोचल्यावर असं सुंदर मंदिर, आपल्याला मोठा गेट लागते आहे. पाच सात किलोमीटर बाहेरच आता हे आपल्याला गेट लागलेलं आहे. या हा गेट क्रॉस केल्यानंतर पण आपल्याला पाच सात किलोमीटर अंदर जावं लागते, वर पहाडावर जावं लागते. अतिशय सुंदर, शांत आणि हिरवंगार असं वातावरण होतं आणि थंडगार वाटत होतं. जसं जसं पहाडाच्या वरवर चाललो होतो आम्ही तसं अतिशय हिरवंगार वाटत होतं. आणि इथे आल्यानंतर एक वेगळी शांत अशी वाटत शांतता वा अशी वाटत होती. आणि या प्रकारे आम्ही मंदिरात जाताना आम्हाला भरपूर गाड्या दिसल्या. खूप लोकं सुट्टी असल्यामुळे पण आले होते आणि श्रावण महिना आहे त्यामुळे लोकं दर्शनाला येतात. आता गाडी लावली आहे, मी आता मंदिराकडे निघालेलो आहो. मंदिराकडे जाताना आम्हाला असे पूजेच्या साहित्याची खूप सारे छान छान असे दुकान भेटले आम्हाला आणि थोडंसं पूजाचं साहित्य पण घेतलं आहे. आणि आता आपण दर्शनाकडे, प्रभू श्रीरामाच्या दर्शनाला निघूया. असं चालता चालता थोडंसं आणखीन एक दोन दुकान तुम्हाला दाखवते आहे. त्यानंतर आपल्याला मोठं गेट मिळते आहे. हे बघा, हा पहिला गेट आहे. या गेटमधनं आपल्याला अंदर जावं लागते. गेटमधनं आत गेलं की असं भव्य मोठं पटांगण मिळते आणि त्या पटांगणातून आणखीन एक मोठं गेट मिळते आपल्याला. त्या गेटमध्ये जावं लागते. इथं खूप माकड राहतात म्हणून आपल्या वस्तू थोडंसं सांभाळून घेऊन जायच्या. हे बघा किती मोठं आहे इथं पटांगण. इथं पण छान छान पूजेच्या वस्तू सगळ्या मिळतात. आणि या पटांगणातून आपल्याला एक मोठं द्वार मिळते आहे. त्या द्वारातून आपल्याला जावं लागतं. अशा प्रकारे आपल्याला द्वार तीन किती चार द्वार लागतात आपल्याला. आता हे दुसरं द्वार आहे. या द्वारमधून आत चाललो आहो आपण आणि या द्वारातून आतमध्ये गेलो की आपल्याला प्रभू श्री रामांच्या मंदिराकडे वळायचं आहे. त्या अगोदर आपल्याला हनुमानाचं मंदिर मिळते. हनुमानाच्या मंदिरामध्ये सर्वप्रथम आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. पुरुष मंडळींनी सगळ्यांनी सिंदूर लावलं डोक्याला आणि हनुमानाचं दर्शन झालं की मग आम्ही वळलो प्रभू श्री लक्ष्मणाच्या मंदिराकडे. सर्वप्रथम प्रभू श्री लक्ष्मणाचं मंदिर लागते, तिथे गेलो आणि तिथे दर्शन घेतलं प्रभू श्री लक्ष्मणांचं. तुम्हाला ते अतिशय सुंदर असं दर्शन तिथे शूटिंग केली आहे तुमच्यासाठी मी दर्शनाची. आतमध्ये कॅमेरा अलाव नाही होता, मी बाहेरूनच घेतलेला आहे. पण तुम्हाला छान असं दिसेल, प्रभू लक्ष्मणांचं असं मूर्ती दिसेल. अतिशय पौराणिक मूर्ती आहे ही आणि अतिशय थंडगार वाटत होतं मंदिरामध्ये बसल्यावर आणि डोकं पण शांत झालं होतं. खूप सुंदर असं वाटत होतं इथे पोहोचल्यावर.
बघा तुम्ही, हे आपण आता इथे दर्शन घेतलं आहे. हे दुसरं तिसरं द्वार आहे समजा हे. आणि सेपरेट सेपरेट मंदिर मंदिर आहे इथे. लक्ष्मणाचं सेपरेट मंदिर आहे आणि प्रभू श्रीरामांचं पण सेपरेट, प्रभू श्रीराम आणि माता सीतादेवी यांचं सेपरेट मंदिर आहे. आता हे आपण लक्ष्मणांचं मन दर्शन झालेलं आहे. आता आपण या मंदिरातून निघून समोर प्रभू श्रीरामांच्या दर्शन मन दर्शनासाठी त्यांच्या मंदिरात वळू. हे बघा, तुम्हाला इथे एक छोटीशी क्लिप दिलेली आहे आणि आतमध्ये कॅमेरा अलाव नाही होता म्हणून मी बाहेरूनच तुम्हाला दाखवलं आहे. आता इथून हा गेट आहे प्रभू श्री ल रामांचं दर्शनासाठी. हे गेटमधून मी आतमध्ये जाते आणि तुम्हाला बाहेरून थोडंसं एक क्लिप दाखवते आहे. प्र बघा, इथं प्रभू श्रीराम आणि माता ल सीता आहे. आणि मी आता इथं मोबाईल बंद करून आतमध्ये दर्शनाला जाते आणि दर्शन घेऊन छान थोडा वेळ बसून मी बाहेर आली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मंदिराच्या बाहेरचं परिसर असं दाखवते आहे. इथे खूप सुंदर असे महादेवाची पिंड पण आहे, लक्ष्मणाचं पण एक सेपरेट मंदिर, प्रभू श्रीरामाचं सेपरेट मंदिर, हनुमानाचं सेपरेट मंदिर, तुलसी माताचं एक सेपरेट मंदिर आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक सेपरेट स्पॉट पण दिलेला आहे की तुम्ही पहाडावरून खाली आपल्याला कोणतं हिरवंगार असं हे बघा, असं निसर्गरम्य वातावरण दिसते. छोटे छोटे आपल्याला इथं तलाव दिसतात. हे बघण्यासाठी पण त्यांनी एक स्प स्पॉट ठेवला आहे छोटंसं. हे सगळं बघितलं आम्ही आणि मग त्यानंतर मी मंदिराची बाहेरून अशी छान शूटिंग केली आणि अतिशय थंड वाटत होतं असं तिथे बसल्यावर. आणि या प्रकारे आमचं खूप छान दर्शन झालं तिथे. आणि दर्शन घेतल्यानंतर मी बाहेर आली आहे. बाहेर आल्यानंतर मंदिराचं सगळं एकदा पूर्ण शूटिंग करून घेतली आहे, तुम्हाला दाखवत आहे. अतिशय रेखीव आणि अतिशय सुंदर काम केलेलं आहे. असं प्राचीन मंदिरात जर गेलं ना तर एक वेगळी शांतता मिळते आपल्याला प्राचीन मंदिरात. आणि लोक खूप होते इथं, खूप गर्दी पण होती. आणि त्यानंतर मी हा महादेवाच्या पिंडावर तिथे अभिषेक पण केला. मी घरूनच आपलं गंगाजल मिश्रित जल घेऊन गे गेली होती आणि पंचामृत घेऊन पण गेली होती. आणि सगळं छान दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेरून थोडा वेळ इथं बसलो आहे आणि त्यानंतर आम्ही परतीला निघालो. थोडंसं पूजेचं सामान पण घेऊन घेतलं आहे. चला तर मग तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल माझ्या या तर व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि तुम्हाला आजचं व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. असं बाहेर छान दिसत होतं वातावरण. चला तर मैत्रिणींनो, तुम्ही पण आता प्रभू श्रीरामाच्या दर्शनाला रामटेकला कधी पण आल्या तर थोडासा टाईम काढून या. इथे छान वाटते, थोडंसं बसा तुम्ही रिलॅक्समध्ये आणि आपल्या सगळ्या गुड विशेष पूर्ण व्हावं म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देते. आणि चला, आम्ही परतीला निघालो आहे आता. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ आणि बाय.